इथं जमलेले तमाम राष्ट्रवादी प्रेमी, आपल्या सर्वांचे लाडके, या भारत देशाचे महान नेते,
आता काय खरं.
लाडके नेते, ज्यांनी या महाराष्ट्राला घडवलं, ज्यांनी या महाराष्ट्रामध्ये हरित क्रांती आणली, धवल क्रांती आणली, ते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आणि त्यांनी स्थापन केलेला हा राष्ट्रवादी पक्ष. या राष्ट्रवादी पक्षाचे दोन हजार चोवीसचे विधानसभेचे आपले सर्वांचे लाडके आमदार, लाडके उमेदवार आदरणीय युगेंद्र श्रीनिवास पवार साहेब यांचा आज वाढदिवस, यांचा आज अभिष्ट चिंतन, यांना शुभेच्छा देण्यासाठी आपण जमलेलो आहोत. जमलेल्या तमाम बंधू भगिनीचं मी सुरुवातीला नम्रपूर्वक अभिनंदन करतो आणि आदरणीय युगेंद्र दादाबद्दल दोन शब्द बोलतोय. कसा आहे युगेंद्र दादांचा स्वभाव, कसे दिसतात युगेंद्र दादा? युगेंद्र दादा अतिशय मित भाषी आहे, पण इथे माईकवर बोलायला लागले तर तास तास बोलतात. साधे आहेत परंतु अत्यंत बुद्धिमान आहेत. परदेशाहून ते शिकून आलेले आहेत. आर्टिफिशियल इंटेलिजन्स त्यांच्या रक्ताच्या कणाकणामध्ये मिसळलेला आहे. इथं बारामतीमध्ये काहीतरी करावं, नवीन काहीतरी करावं असा विचार त्यांच्या मनामध्ये आहे. खरं तर जाचक बापू, मृत्युंजय लिहिणारे शिवाजी सावंत म्हणतायत, तारुण्य म्हणजे ज्वलंत धमन्याचं अविरत स्पंदन असतं. तारुण्य म्हणजे ज्वलंत धमन्याचं अविरत स्पंदन असतं. तारुण्य म्हणजे लात मारील तिथं पाणी काढण्याची ताकद असते. तारुण्य जिथं असतं तिथं विजय असतो. तारुण्य जिथं असतं तिथं यश असतं. तारुण्य जिथं असतं तिथं नवीन नवीन प्लॅन असतात, नवीन नवीन योजना असतात आणि ह्या योजना आदरणीय युगेंद्र दादांच्याकडे आहेत.
त्या अंमलात आणायच्या आहेत. हे आदरणीय युगेंद्र दादा करतील. खरं तर आत्ता मी पाहिलं, विधानसभा ही निवडणूक झाल्यानंतर काही मतांनी पराभव झाला. अरे असू द्या, काही हरकत नाही, पराभव तर पराभव म्हणतात ना, हार और जीत ये तो बहादुरी किस्मत के दो सितारे हैं. क्या है? हार और जीत ये तो बहादुरी किस्मत के दो सितारे हैं. त्याच्यातूनच काहीतरी शिकायचं, त्याच्यातूनच नवीन कोणत्या तरी गोष्टी आणायच्या आणि त्याच्यातूनच चांगल्या गोष्टीकडे एक निश्चित ध्येय ठरवायचं आणि त्या ध्येयाकडे वाटचाल करायची. युगेंद्र दादा ते करतायत. आत्ता आपण पाहिलं काय परिस्थिती आहे देशाची. भाववाढ, टंचाई, बेकारी, गरिबी, दारिद्र्य, अन्याय, अत्याचार, जाळपोळ अशी परिस्थिती आहे. शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही. आणि आत्ता एक आपल्या तालुक्यामध्ये एका शेतकऱ्याची घामाने उभं केलेलं पीक, हे लाईट बंद करा नका, घाम गाळून कष्ट करून ते पीक वाढवलं आणि त्या कडब्याची एक गंज रचली होती आणि योगायोगाने, दुर्दैवाने म्हणूया, शेतकऱ्याची गंज पेटली गेली. शेतकरी हतबल झाला, शेतकरी दुःखी झाला. अरे कोण येणार आपल्याला मदतीला, कोण येणार आपले अश्रू पुसायला, कोण येणार? कुणी कुणासाठी येत नाही. मार्गदर्शन लांबून करायला सगळे आहेत, परंतु आपले आदरणीय युगेंद्र दादा त्या शेतकऱ्याच्याकडे गेले, त्याला विचारण्यात आलं किती रुपयाचं नुकसान झालं असेल, आणि त्या शेतकऱ्यानं सांगितलं की माझं दादा एवढ्या एवढ्याचं नुकसान झालं. दादानी खिशातले पैसे त्या शेतकऱ्याला दिले आणि त्या शेतकऱ्याच्या चेहऱ्यावरती नकळतपणे हसू फुलवलं. हे चेहत शेतकऱ्याच्या चेहऱ्यावरती हसू फुलवण्याची किमया आदरणीय युगेंद्र दादाच करू शकतात. आणखी एक दुसरं उदाहरण आहे, शहाजी जाधव, आणखी एक उदाहरण आहे कुठल्या तरी शेतकऱ्यांची. अहो आज आपण बघतोय मुलं शाळेत घालायला पालकांची फार ओढाताण होते, शाळेतली फी परवडत नाही.
त्याचबरोबर जर घरामध्ये एखादी म्हातारी कोतारी, एखादं लाडकं लेकरू जर आजारी पडलं तर त्याला दवाखान्यात न्यायचं म्हटलं, त्याला ॲडमिट करायचं म्हटलं तर घरच्याच्या अंगावर काटा येतो. असंच प्रकरण घडलं. घरातील एक गरीब माणसाच्या घरातील एक व्यक्ती आजारी पडली, दवाखान्यात नेलं, बिल मोठं आलं, करायचं काय, कुणाला सांगायचं? डॉक्टरला विनंती केली, ते तयार नाहीत बिल माफ करायला. आणि कुणीतरी कार्यकर्त्यानं आदरणीय युगेंद्र दादाला सांगितलं, दादा दादा लय गरीब माणूस आहे आणि फी आपले ते बिल भरायला त्यांच्याकडे पैसे नाहीत. दादा म्हणाले हरकत नाही, ज्याला कोण नाही ना त्यांना युगेंद्र दादा. युगेंद्र दादांनी त्यांना ते बिल भरण्याची किंमत दिली, पैसे दिले आणि त्या पेशंटला उपचार झाले आणि तो घरी आला. खरं तर या युगेंद्र दादांच्याकडे भरपूर कार्यक्रम आहेत. मी त्यांना असं दोन गोष्टी सांगतोय. चालण्यासाठी.